विचार करा, एक अशी देवता आहे जी बाळाच्या जन्मानंतर पाचव्या रात्री येते आणि आणि त्याचं अख्खं भविष्य, त्याच्या आयुष्याची संपूर्ण पटकथा लिहून जाते. अंगावर काटा येतो ना या कल्पनेने.
नक्कीच.
म्हणजे ही कल्पना एकाच वेळी आकर्षक आहे आणि तितकीच भीतीदायक सुद्धा, कारण ती आपल्या निवडीच्या स्वातंत्र्यावरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते.
हो. अगदी.
आणि आज आपण याच कल्पनेच्या मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे सटवाई या देवतेवर आधारित काही माहिती आहे आणि एक एक मराठी लोककथा.
हम्म.
यातून आपण फक्त सटवाई कोण आहे हे नाही, तर नशीब आणि मानवी प्रयत्न यांच्यातला तो जो संघर्ष आहे ना, हो, त्याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न करणार आहोत.
सनातन संघर्ष.
म्हणजे आपलं ध्येय हे समजून घेणं आहे की अशा कथा का सांगितल्या जातात आणि त्या आपल्याला आपल्या जगण्याबद्दल काय सांगतात.
बरोबर. ही केवळ एका देवतेची ओळख नाहीये, तर दैव, कर्म आणि आपली इच्छाशक्ती याबद्दलच्या आपल्या ज्या समजुती आहेत त्यांना आव्हान देणारी ही एक सखोल चर्चा आहे.
चला तर मग सुरुवात करूया. सटवाई म्हणजे नक्की कोण, तिला नशिबाची लेखिका का म्हणतात आणि स्रोतांमध्ये तिला षष्ठी देवी असे म्हटलेलं आहे, या नावाचा तिच्या उगमाशी काही संबंध आहे का?
हो, अगदी थेट संबंध आहे. आपल्याकडील माहितीनुसार सटवाईची उत्पत्ती मूळ प्रकृतीच्या सहाव्या भागातून म्हणजे षष्ठीपासून झाली आहे.
अच्छा.
त्यामुळे षष्ठी देवी हे तिचं मूळ नाव म्हणता येईल आणि तिचं मुख्य काम आहे बाळाचं भविष्य लिहिणं. म्हणूनच ती सटवाई किंवा नशीब लिहिणारी देवी म्हणून ओळखली जाते.
पण इथे एक गोष्ट मला जरा म्हणजे गोंधळात टाकते. एका ठिकाणी तिला ब्रह्मदेवाची मानसकन्या म्हटलंय, दुसरीकडे विष्णूची मायारूपिणी आणि तिसऱ्या ठिकाणी तर स्कंद कार्तिकेयाची शक्ती.
हं.
एकाच देवतेची इतकी वेगवेगळी रूपं कशी?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. यातून असं दिसतं की सटवाई ही एक म्हणजे एक विशिष्ट मूर्ती किंवा व्यक्ती नाहीये.
अच्छा.
ती एक संकल्पना आहे. वेगवेगळ्या परंपरांनी आणि प्रदेशांनी नशीब लिहिणाऱ्या शक्तीला आपापल्या पद्धतीने समजून घेण्याचा प्रयत्न केला. ब्रह्मदेव सृष्टीचे निर्माते, म्हणून ती त्यांची कन्या. विष्णू विश्वाचं पालन करतात, माया निर्माण करतात, म्हणून तिचं ते मायारूप.
आणि कार्तिकेय
आणि कार्तिकेय देवांचे सेनापती आहेत, शक्तीचं प्रतीक, म्हणून ती त्यांची शक्ती. ही सगळी रूपं तिच्या कार्याची व्याप्ती आणि महत्त्व दाखवतात.
म्हणजे ती एक वैश्विक ऊर्जा आहे जिला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं.
अगदी.
आणि याच गूढतेत भर टाकणारी अजून एक गोष्ट आहे, तिचं वाहन मांजर आहे. हे ऐकून मला खरंच खूप आश्चर्य वाटलं.
हो, आणि हे खूप सूचक आहे नाही का? मांजर हा प्राणीच मुळात कसा असतो? स्वतंत्र, गूढ आणि
हो हो, ज्याच्या वागण्याचा अंदाजच बांधता येत नाही.
अगदी. ते कधीही पूर्णपणे माणसाच्या अधीन होत नाही. कधी जवळ येतं, कधी दूर जातं.
बरोबर. आणि अंधश्रद्धांमध्ये तर मांजराला, विशेषतः काळ्या मांजराला शुभ अशुभ संकेतांशी जोडलं जातं.
हो, ते आडवं जाण्याचं वगैरे.
तेच.
तर या सगळ्याचा सटवाईच्या स्वरूपाशी काही संबंध जोडता येईल का?
नक्की जोडता येतो. बघा, मांजर जसं लहरी आणि अनाखलिनी आहे, तसंच आपलं नशीबही आहे. ते कधी आपल्या बाजूने असतं तर कधी विरोधात.
हं.
ते आपल्या इच्छेनुसार चालत नाही.
हं.
त्यामुळे नशिबासारख्या अमूर्त आणि गूढ शक्तीचं प्रतीक म्हणून मांजरासारखं गूढ वाहन निवडणं हे मला तरी खूप समर्पक वाटतं.
बरोबर. तिच्या याच गूढपणामुळेच कदाचित तिच्या पूजेच्या पद्धतीही तितक्याच खास आहेत.
हो.
तिच्या गूढ स्वभावावरून आपण तिच्या पूजेच्या पद्धतींकडे येऊया. ही पूजा जन्मानंतर लगेच म्हणजे पाचव्या किंवा सहाव्या दिवशीच का केली जाते? यामागे काही विशेष कारण आहे का?
यामागे श्रद्धा आणि काही प्रमाणात व्यावहारिक कारणही दिसतात. माहितीनुसार महाराष्ट्रात पाचव्या दिवशी पाचवी आणि गुजरातमध्ये सहाव्या दिवशी षष्टी पूजन होतं.
हम्म.
जुन्या काळी आपल्याला माहितीये, बालमृत्यूचं प्रमाण खूप जास्त होतं. जन्मानंतरचे पहिले काही दिवस बाळासाठी अत्यंत जोखमीचे असायचे.
हो, ते तर आहेच.
त्यामुळे या काळात बाळाच्या रक्षणासाठी एका शक्तिशाली देवतेची आराधना करण्याची गरज लोकांना वाटली असावी.
अच्छा, म्हणजे ही पूजा फक्त भविष्य लेखनासाठी नाही, तर बाळाच्या संरक्षणासाठी सुद्धा आहे.
अगदी बरोबर. म्हणूनच पूजेच्या वेळी म्हटला जाणारा तो जो श्लोक आहे तो खूप महत्वाचा आहे. जननी सर्वभूतानाम बालानाम च विशेषतः नारायणी स्वरूपेण बालरक्षमे सर्वदा.
याचा अर्थ काय होतो?
याचा अर्थ आहे, सर्व जीवांची आणि विशेषतः लहान बाळांची आईप्रमाणे काळजी घेणाऱ्या नारायण रूपी सटवाई, माझ्या बाळाचे नेहमी रक्षण कर.
वा, म्हणजे इथे ती केवळ नियती ठरवणारी कठोर न्यायाधीश नाही, तर एक आईसारखी काळजी घेणारी संरक्षक आहे.
हो, अगदी.
आणि ही जी पाचवी पूजनाची प्रथा आहे, ती आजच्या काळातही तितकीच पाळली जाते का, की शहरीकरणामुळे यात काही बदल झालाय?
निश्चितच बदल झाला आहे. शहरांमध्ये अनेकदा वेळेअभावी किंवा जागेअभावी हे विधी खूप खूप संक्षिप्त स्वरूपात केले जातात.
पण मूळ श्रद्धा तीच आहे.
मूळ श्रद्धा तीच आहे, बाळाच्या आयुष्याची सुरुवात सुरक्षित व्हावी. आणि गंमत म्हणजे काही ठिकाणी आता डॉक्टर किंवा बालरोग तज्ज्ञसुद्धा या दिवशी विशेष काळजी घेण्याचा सल्ला देतात, अर्थात वैज्ञानिक दृष्टिकोनातून.
अच्छा.
कारण जन्मानंतरच्या पहिल्या आठवड्यात बाळाला जंतुसंसर्गाचा धोका जास्त असतो. त्यामुळे या काळात स्वच्छता आणि काळजी खूप महत्वाची असते. परंपरेने श्रद्धेच्या माध्यमातून हेच जपलंय.
हे खरंच खूप रंजक आहे. यातला अजून एक तपशील मला विचार करायला लावतो.
कोणता?
तो म्हणजे सटवाईचं स्थान नेहमी गावाच्या बाहेर, वेशीवर किंवा नदीकिनारी असतं. आपण देवतांना सहसा गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी किंवा घरात स्थान देतो. मग तिला असं दूर का ठेवलं जात असावं?
हा एक महत्वाचा प्रतिकात्मक तपशील आहे. बघा, गाव म्हणजे मानवी वस्ती, समाज, नियम आणि व्यवस्था, म्हणजे जिथे गोष्टी आपल्या नियंत्रणात असतात.
हम्म.
सटवाईचं गावाबाहेर असणं हे सूचित करतं की दैव किंवा नशीब ही एक बाह्य नैसर्गिक आणि मानवी नियंत्रणाच्या पलीकडची शक्ती आहे. ती रानावनातल्या आपल्या नियमांच्या पलीकडच्या जगातून येते.
हा हा एक भारी दृष्टिकोन आहे. पण याचा एक दुसरा अर्थ असाही होऊ शकतो का की ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेर आहेत त्यांना आपण घाबरतो आणि म्हणूनच त्यांना आपल्या समाजापासून, आपल्या घरापासून थोडं लांब ठेवतो.
हं. बरोबर.
एक प्रकारचा आदरयुक्त धाक.
तुम्ही अगदी बरोबर पकडलंय. आदर आणि भीती या दोन्ही भावना इथे एकत्र येतात. ती संरक्षक आहे म्हणून तिच्याबद्दल आदर आहे, पण ती आपलं संपूर्ण आयुष्य लिहून टाकते, जे आपण बदलू शकत नाही, म्हणून तिच्या शक्तीची भीतीही आहे.
हो.
म्हणूनच तिला गावाच्या सीमेवर ठेवून तिची शक्ती मान्य केली जाते, पण तिला दैनंदिन जीवनात थेट हस्तक्षेप करण्यापासून मर्यादित ठेवलं जातं.
वाव, म्हणजे आदर आणि अंतर.
दोन्ही एकाच वेळी. आता आपण त्या लोककथेकडे वळूया जी या माहितीचा गाभा आहे.
हो, ही कथा नशिबाच्या अटळतेबद्दल एक अत्यंत नाट्यमय आणि जवळजवळ क्रूर वाटावं इतकं स्पष्ट चित्र उभं करते.
हो, ही कथा म्हणजे नशिबापुढे माणूस हतबल आहे या विचाराचं एक जिवंत नाट्य आहे.
कथेची सुरुवात होते सटवाईच्या मुलीच्या साध्या जिज्ञासेतून. तिला रोज प्रश्न पडतो की तिची आई रात्री कुठे जाते.
हं, ती हट्ट धरते.
हो, आणि अखेर सटवाई तिला सांगते की ती जन्मलेल्या मुलांचं भविष्य लिहायला जाते. आणि मग ती मुलगी तो प्रश्न विचारते जो विचारायला नको होता, माझं भविष्य काय आहे?
इथेच इथेच कथेच्या शोकांतिकेची सुरुवात होते. काही गोष्टी न कळलेल्याच बऱ्या असतात हेच खरं. सटवाई टाळण्याचा खूप प्रयत्न करते, कारण तिला माहिती आहे की सत्य किती भयंकर आहे. पण मुलीच्या हट्टापुढे तिचं काही चालत नाही.
आणि मग सटवाई ते भविष्य सांगते, तुझं लग्न तुझ्याच पोटी जन्मलेल्या मुलाशी होईल. बापरे, हे ऐकून माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. स्वतःच्या आईकडून असं भविष्य ऐकल्यावर त्या मुलीला काय वाटलं असेल?
नक्कीच, ती पूर्णपणे खचून गेली असेल आणि त्या क्षणी ती एक एक मानवी प्रतिक्रिया देते. ती नशिबाला आव्हान देण्याचा निर्णय घेते.
ती ठरवते की ती लग्नच करणार नाही.
बरोबर. लग्न नाही तर मुलं नाही आणि मुलं नाही तर भविष्य खरं होण्याची शक्यताच नाही. वरवर पाहता हा एक अगदी तार्किक उपाय आहे, नाही का?
ही कथा ऐकताना मला थेट ग्रीक पुराणातल्या इडिपसची आठवण होते.
हो, अगदी.
तिकडेही राजा इडिपसला तू तुझ्या वडिलांना मारून आईशी लग्न करशील अशी भविष्यवाणी सांगितली जाते आणि ते टाळण्याचा त्याचा प्रत्येक प्रयत्नच त्याला त्या नशिबाच्या जवळ घेऊन जातो.
अ बरोबर.
या दोन वेगवेगळ्या संस्कृतीत हजारो किलोमीटर दूर नशिबाची कल्पना इतकी सारखी का असावी?
हा खूप मूलभूत प्रश्न आहे. यावरून असं दिसतं की नियती अटळ आहे हा विचार मानवी समाजाच्या मूलभूत चिंतेपैकी एक आहे.
आयुष्य अनिश्चित आहे. पूर, दुष्काळ, रोगराई, मृत्यू यांसारख्या अनपेक्षित संकटांना सामोरं जाताना हे तर लिहिलेलंच होतं असं मानल्याने एक प्रकारचं, काय म्हणतात त्याला, मानसिक समाधान मिळत असावं.
हो.
या कथा आपल्याला नियंत्रणाच्या पलीकडच्या गोष्टी स्वीकारायला शिकवतात.
म्हणजे या कथा एक प्रकारे कोपिंग मेकॅनिझम म्हणून काम करतात.
हो, म्हणता येईल.
पण या कथेत पुढे जे घडतं ते तर तर्काच्या पलीकडचं आहे. ती मुलगी लग्न न करण्याचा निर्णय घेते, पण नशिबाचा खेळ बघा. एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ येतो, चूळ भरून थुंकतो आणि ते पाणी तिच्या पिण्यात आल्याने ती गर्भवती राहते.
हे कसं शक्य आहे?
तेच तर.
इथेच तर लोककथेची खरी ताकद आहे. इथे विज्ञान किंवा तर्काला स्थान नाही. मुद्दा हा आहे की दैव आपलं काम पूर्ण करण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतं. ते अशक्य वाटणाऱ्या घटनांमधूनही आपला मार्ग काढतं.
अच्छा.
हे दाखवण्यासाठीच अशा अतार्किक घटनांचा वापर केला जातो. नियतीपुढे तुमची बुद्धी, तुमचे प्रयत्न, तुमची तर्कसंगती सगळं काही व्यर्थ आहे, हेच यातून ठसवायचं आहे.
आणि मग ती अजून एका शेवटच्या प्रयत्नात त्या मुलाला जन्मानंतर एका कापडात गुंडाळून जंगलात टाकून देते. तिला वाटतं, आता मी ह्या नशिबाचा दुवास तोडून टाकला.
मुलंच नाही तर लग्न कोणाशी होणार?
हो.
पण यातली शोकांतिका खूप मोठी आहे. ती ज्या गोष्टीपासून आयुष्यभर पळत होती, त्याच गोष्टीच्या ती नकळतपणे अगदी जवळ पोचली होती.
तिला वाटत होतं की ती जिंकली.
हो, पण खरं तर ती नशिबाच्या जाळ्यात पूर्णपणे अडकली होती. कारण ते मूल एका राजाला सापडतं, तो त्याला वाढवतो आणि अनेक वर्षांनी तोच राजपुत्र शिकारीसाठी त्याच जंगलात येतो.
अरे देवा!
आणि तिथे त्याला तीच स्त्री भेटते.
दोघांनाही एकमेकांची ओळख नसते.
तो तिच्या प्रेमात पडतो आणि ती सुद्धा आपलं नशीब तर आपण केव्हाच बदललं ह्या भ्रमात त्याच्या प्रेमाला होकार देते. लग्न ठरतं.
कल्पना करा त्या क्षणाची. ती आयुष्यभर ज्या एका गोष्टीला घाबरत होती, तीच गोष्ट आता तिच्या समोर लग्नाच्या मांडवात उभी आहे.
आणि तिला तिची कल्पनाही नाहीये.
काहीच नाही. आणि मग तो अंतिम क्षण येतो. लग्नाच्या वेळी त्या मुलाजवळ एक कापडाचा तुकडा सापडतो.
तेच कापड.
हो, हे तेच कापड असतं ज्यात त्याच्या आईने त्याला जन्मानंतर गुंडाळून जंगलात टाकलेलं असतं.
ते कापड पाहिल्यावर तिच्या डोक्यात वीज कोसळते. तिला कळतं की सटवाईने लिहिलेलं भविष्य तिच्या सगळ्या प्रयत्नांनंतरही आज खरं ठरलं आहे.
या कथेचा निष्कर्ष अगदी स्पष्ट आणि अटळ आहे.
तीच
तुम्ही जे टाळण्याचा प्रयत्न करता, तुमचे तेच प्रयत्न तुम्हाला तुमच्या नशिबाकडे घेऊन जातात. या कथेत मानवी इच्छाशक्तीचा नशिबासमोर पूर्णपणे पराभव होतो.
खरंच खूपच प्रभावी आणि अस्वस्थ करणारी ही कथा आहे. चला तर आजच्या या सखोल चर्चेचा थोडक्यात आढावा घेऊया.
हां.
आपण सटवाई कोण आहे, तिची षष्ठीपासून झालेली उत्पत्ती आणि तिची जी विविध रूपं आहेत त्याबद्दल जाणून घेतलं.
त्यानंतर आपण तिच्या पूजेशी संबंधित विधी, जसे की पाचवी आणि षष्टी पूजन, आणि तिच्या मंदिराचं गावाबाहेर असण्यामागचं प्रतिकात्मक महत्त्व समजून घेतलं.
हो, आपण पाहिलं की यात आदर आणि भीती या दोन्ही भावना कशा एकत्र आहेत.
आणि शेवटी आपण नशिबाच्या अटळतेबद्दलची ती धक्कादायक लोककथा ऐकली. या कथेतून आणि इडिपसच्या तुलनेतून आपण हेही पाहिलं की अटळ नशिबाची कल्पना ही जागतिक आणि मानवी मनाच्या मूलभूत चिंतेशी जोडलेली आहे.
हो, आणि ही कथा आपल्याला कोणताही आशेचा किरण दाखवत नाही. ती नशिबाच्या अटळ वास्तवावरच संपते.
बरोबर, आणि म्हणूनच ती आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या आणि अवघड प्रश्नासमोर उभं करते. जर आपलं भविष्य आधीच लिहिलेलं असेल आणि ते टाळण्याचे आपले प्रयत्नच आपल्याला त्या भविष्याकडे घेऊन जात असतील, तर मग आपल्या निवडी आणि कर्मांना काही अर्थ आहे का? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपलं भविष्य जाणून घेणं हे एक वरदान आहे की एक असा शाप जो आपल्याला एका न सुटणाऱ्या जाळ्यात अडकवतो?